आपल्या वाडीतले सर्व आता bappa आहेत ना, इथून विसर्जनासाठी निघालेले आहेत आणि nadgive स्टॉपच्या पुढे विसर्जन स्थळ आहे, तिथे सर्व वाडीतील गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. गणपती bappa, गणपती bappa.
जाऊ दे, काय करणार नको, पद्धत आहे तीच आहे, काय करूचा विषय नाही.
तिथून थांबून सर्वजण गणपती आपापले आहे ना समोर तिथे विसर्जन स्थळ आहे, तिथे विसर्जन करणार आहोत. इकडे गुंडेवाडीच्या गणपतीचं विसर्जन होते बघा राईट साईड, आणि या साईडला आपले विसर्जन गणपती आपले bappa.
सांगा ना काहीतरी, नाही येणार आहे काही. होळी सरली कशाला?
गौरा तुझ सुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जाडीत मुकुट शोभतो भरा, मुकुट मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. पीतांबर चंदना सरळ तोंड वक्र तेजती मैना, दास रामाचा वाटपाई सजना, कष्टी पावावे म्हणजे मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय काळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा लावण्य सुंदर नेटुनी मुळा देव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू वाळू जय देव जय देव. गवळा शाळा अंगी पार्वती सुनांच्या माळा निळा शोभे वनमाळा जळा देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा.
नंदन मनवारी पंचामन मनमोहन उच्चारी ते उच्चारी लग्नामी जय देव जय देव जय स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू जय देव जय देव कारी तुझवंसा. गणपती bappa कशा ना पाय सरकले.
मीच दिलं ते आणखी हवे होते.
ए ए प्रशांत, ए इकडे बघ बंड्या. Ganpati bappa. बंड्या सरबरीत आहे बघलं. त्यांना उचलला नाही, पाडला नाही, पाडला.
इकडनं बाजूला राहा, गणपती हागाच्या बाजू जागा खाली ठेव ना इकडनं.
हा बंड्या. दादा असते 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 बाबा. ए हळू हळू हळू.
पाणी मारला आपण. पाठीमागे जाऊ दे एकदम. पाठीमागे लक्ष ठेवा.
Ganpati bappa मोरया.
सरळ सरळ ए, सरळ.
हे सगळे गणपती आले. हे दगड लावा खाली रे.
अरे भिज की भावा, उडी मार की.